नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत तर्रीवाली कोल्हापुरी मिसळ. महत्त्वाचं म्हणजे आज आपण मिसळ परिपूर्ण स्वादच्या कांदा लसूण मसाल्यामध्ये केलेली आहे आणि मिसळ चवीला अप्रतिम झालेली आहे. एक वेळ बनवाल तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही मिसळ कराल, इतकी ती अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. कोल्हापूरच्या पारंपरिक पद्धतीने आज आपण इथं मिसळ केलेली आहे. त्यासाठी लागणारं वाटण कसं करायचं हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. रंगावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपली मिसळ किती छान झालेली आहे. पाहता क्षणी खावी वाटते, तोंडाला पाणी सुटतंय. तुमचीही मिसळ अशीच मस्त झणझणीत होण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती सांगितली आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये पाव किलो मोड आलेली मटकी घेतली आहे. बघा, मटकीला चांगले मोठे मोठे मोड आलेले आहेत. तुम्हाला जर पाव किलो मोड आलेली मटकी हवी असेल तर सव्वाशे ग्राम मटकी सात आठ तास भिजत घालायची, त्यातलं पाणी निथळून काढायचं आणि दहा बारा तासासाठी कॉटनच्या स्वच्छ कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवायची, म्हणजे मग तिला असे छान मोड येतात. आता आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे, पण त्याआधी आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून मीठ घालायचं. मीठ आधीच खूप जास्त घालायचं नाही आहे. आणि मग यात दोन तांबे पाणी घालायचं. आपल्याला मटकीचा कट तयार करून घ्यायचा आहे. कढईमध्ये शिजवून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरला एक शिट्टी मीडियम फ्लेमवर करून घेऊ शकता. मटकी आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही आहे, फक्त ती सात ते आठ मिनिटं शिजवून सत्तर ते ऐंशी टक्के शिजेल इतपतच शिजवून घ्यायची आहे. आपल्याला मटकीचा कट तयार करून घ्यायचा आहे. एक वेळ चमच्याने ढवळून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून मटकी सात ते आठ मिनिटं शिजवून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर सात आठ मिनिटं मटकी शिजवून घ्यायची. मटकी शिजवून मऊ करायची नाही आहे, थोडीशी क्रंची असेल म्हणजे खाताना छान लागते. आता आपण हे भांडं उचलून दुसऱ्या बर्नरवर ठेवूया. मटकी शिजते तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारी पुढची तयारी करूया. गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालूया, एक टेबलस्पून धणे घालायचे आणि आता आपण लो मीडियम फ्लेमवर धणे आणि जिरं छान भाजून घेऊया. धणे जिरे करपू द्यायचे नाही आहेत. तुम्हाला जर इथे खडे गरम मसाले घालायचे असतील तर चार लवंगा, दहा ते बारा काळी मिरी, एक इंच दालचिनी, एक मसाला वेलची, चार हिरवी वेलची घालून यासोबत भाजू शकता. मी थोडासा गरम मसाला वापरणार आहे म्हणून मी खडे मसाले घातले नाही आहेत. धणे जिरे भाजत आलेत, मस्त सुगंध सुटलाय. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून खसखस आणि एक टेबलस्पून पांढरे तीळ घालूया आणि दोन्हीही छान भाजून घेऊया. तीळ खसखस तडतडू लागलेत म्हणजे ते भाजून झालेत. आता आपण हे भाजून घेतलेले साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम करून आपण खोबरं छान सोनेरी रंगावर भाजून घेऊया. आता इथं मी खोबरं किसून घेतलं आहे. तुम्हाला जर मिसळीला स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही खोबरं डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलं तरीही चालेल. कांदा आणि खोबरं डायरेक्ट गॅसवर भाजायचा म्हणजे मिसळीला अजून छान गावरान चव येईल. बघा खोबरं भाजून झालंय, मस्त एकसारख्या रंगावर भाजून घेतलंय. भाजून घेतलेलं खोबरं आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण इथे कांदा भाजून घेऊया. दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. एक इंच आल्याचे तुकडे घालायचे, सात आठ मोठ्या लसूण पाकळ्या घालायच्या आणि आता आपण कांदा, आलं आणि लसूण मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर भाजून घेऊया. कांदा अर्धवट भाजून झाला, त्यातला ओलावा नाहीसा झालाय. एक टीस्पून तेल घालायचं आणि कांद्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा, आलं, लसूण अगदी छान भाजून झालंय. बघा हलके हलके करपल्याचे डाग पडलेले आहेत. हे मुद्दाम मी असं भाजून घेतलंय म्हणजे वाटणाला छान असा स्मोकी फ्लेवर येईल. आता आपण भाजून घेतलेली सगळे साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ती गार झाल्यावर आपण याचं वाटण वाटून घेणार आहोत. आपण भाजून घेतलेलं कांदा, खोबरं, आलं, लसूण, धणे, जिरे, खसखस आणि तीळ पूर्णपणे गार झाल्यावर मिक्सरमध्ये काढून घेतले आहेत. आपल्याला हे मिक्सरला लावून याचं वाटण तयार करायचं आहे. पण त्याआधी आपण यामध्ये अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घालणार आहोत आणि यात कमीत कमी पाणी घालून आपण हे मिक्सरला लावून याचं गंधासारखं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. यानंतर मिसळसाठी लागणारी बटाट्याची भाजी करूया. त्यासाठी एक टेबलस्पून तेल घातलंय, त्यामध्ये अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची बारीक चिरून घालायची. अर्थात तुम्हाला भाजी तिखट कमी तिखट आवडत असेल त्यानुसार. आपण फोडणी थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घालणार आहोत. इथं मी लहान कांदा असा उभा चिरून घेतलाय. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया आणि थोडासा हिंग घालायचा. हिंग आणि हळद फक्त आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. फोडणी तयार आहे. आता आपण यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घालायचा. इथं मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाटा शिजवून खूप जास्त मऊ केलेला नाहीये. आता आपण बटाटा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. भाजी फोडणीमध्ये मिक्स करून झाले. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ अंदाजानेच घालायचं आहे, कारण मिसळीसाठी लागणाऱ्या प्रत्येक पदार्थामध्ये आपण थोडं थोडं मीठ घालणार आहोत. शेवटी मिसळ खार होऊ शकते म्हणून अंदाजानेच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवर आपण भाजी परतून घेऊया, म्हणजे बटाट्याच्या भाजीला मीठ व्यवस्थित लागलं जाईल. तीन चार मिनिटं भाजी मी छान परतून घेतली. बघा आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी आपली खूप जास्त ओलसर झालेली नाही आहे किंवा अगदी बटाटा कच्चा पण नाही आहे. मिक्स करत असताना मी चमच्याने बटाट्याच्या फोडी कुस्करून घेतलेल्या आहेत. आता आपण वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपली बटाट्याची भाजी तयार आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण सात ते आठ मिनिटं शिजवून घेतलेली मटकी अगदी व्यवस्थित शिजली गेली, अगदी मऊसूद झालेली नाही आहे किंवा कच्ची देखील राहिलेली नाही आहे. आपल्याला मटकी अशीच शिजवून घ्यायची आहे तरच मिसळ खाण्याची मजा आहे. बघा मटकीचा कट देखील अगदी छान निघाला आहे. आता आपण ही मटकी गाळून घेणार आहोत. मटकी वेगळी आणि पाणी वेगळं करणार आहोत. एखाद्या चाळणीवरही काढायची म्हणजे छान सुकी सुटसुटीत अशी आपल्याला मटकी मिळेल आणि कट वेगळा होईल. मटकीची सुकी उसळ करण्यासाठी इथे मी एक टेबलस्पून तेल घातले, त्यामध्ये एक टीस्पून राई घातले. राई छान फुलू द्या. राई फुलून आली की सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची, पाव टीस्पून हळद घालायची आणि एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं आणि सगळी साहित्य मिक्स करायची. तेल जास्ती गरम असेल तर आपण गॅसची फ्लेम बंद करायची. हळद तिखट मिक्स करून झालं की यानंतर शिजवून घेतलेली मटकी यामध्ये काढून घ्यायची. आता आपण ही मटकी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मटकीच्या उसळीला देखील छान चव येईल. तुम्हाला जर ही स्टेप करायची नसेल तर तुम्ही जेव्हा मिसळीचा कट तयार कराल त्यामध्ये डायरेक्ट कट आणि मटकीची उसळ घातली तरीही चालेल, पण पारंपरिक कोल्हापुरी मिसळमध्ये उसळ आणि कट वेगवेगळा तयार केला जातो. मटकी फोडणीमध्ये परतून झाल्यावर पाव टीस्पून हिंग घालायचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण मटकी शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच यामध्ये मीठ घालायचं आहे. आता आपण एक मिनिटभर फक्त ही उसळ परतून घेणार आहोत. मिनिटभरानंतर आपली मटकीची उसळ तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. मिसळचा कट करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये सात ते आठ टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि एक टीस्पून राई घातले. राई छान फुलू द्या. मिसळीला छान तर्री येण्यासाठी इतकं तेल घालणं गरजेचं आहे, पण तुम्हाला जर मिसळीला जास्ती तर्री नको असेल तर तेलाचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. राई छान फुलून आली की दहा ते बारा कढीपत्त्याची ताजी पानं घालायची आणि मग एक मोठा कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि कांदा फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. सोबतच आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग मिक्स करून घ्यायचा आणि कांदा छान मऊ सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालाय, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण पावडर मसाले घालूया. पाव टीस्पून हळद घालायची, एक टीस्पून गरम मसाला. आधी जर खडे मसाले घातले असतील तर गरम मसाला घालायची गरज नाही आहे. आणि कटाला छान रंग येण्यासाठी दोन टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. यानंतर कोल्हापुरी मिसळची जान असलेला कांदा लसूण मसाला घालूया, तोही आपल्या परिपूर्ण स्वादचा अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेला. या मसाल्यामुळे मिसळला रंग आणि चव छान येते, अगदी पारंपरिक पद्धतीची मिसळ तयार होते. तुम्हाला परिपूर्ण स्वादचा कांदा लसूण मसाला आणि इतर कोणतेही मसाले मागवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तुम्हाला सर्व मसाले फ्री डिलिव्हरीमध्ये घरपोच मिळतील.
आता आपण यामध्ये घालूया परिपूर्ण स्वादचा दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला. आता लो फ्लेमवर मसाले मिनिटभर परतून घेऊ. हा कांदा लसूण मसाला चवीला खरोखरच अप्रतिम आहे. मी तयार केलाय म्हणून तुम्हाला सांगत नाहीये, एक वेळ तुम्ही वापरून बघा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. नक्कीच तुम्ही पुन्हा मागवाल, इतका तो छान झालेला आहे. मसाले परतून झाले की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. बघा, वाटण मी अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. सगळं वाटण काढून घेतलंय. आता आपण हे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला जर इथे वाटण जास्ती वाटत असेल तर थोडं काढून ठेवलं तरीही चालेल. आपण इथं सात ते आठ माणसांसाठी मिसळ तयार करतो आहोत, त्यासाठी इतकं वाटण बरोबर आहे. मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मसाले करपले जाणार नाहीत आणि मिसळ कडवट लागणार नाही. ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं होतं त्यातच थोडंसं गरम पाणी घालून मी ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता मसाला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत अगदी छान परतून घेऊया. कोणत्याही रस्साभाजीचे मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घेतले म्हणजे त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. बघा, मसाल्यांना अगदी छान तेल सुटू लागलेलं आहे. सात ते आठ मिनिटं मी लो मीडियम फ्लेमवर मसाले परतून घेतलेले आहेत. जितक्या प्रमाणात तुम्ही तेल घालाल तितक्या प्रमाणात मसाल्यांना तेल सुटू लागेल. आता आपण यामध्ये गरम गरम मटकीचा कट घालणार आहोत. जर कट गार झाला असेल तर थोडासा गरम करून मगच यात घालायचा आहे, तेव्हाच मिसळच्या रस्स्याला छान तर्री येते. मटकीचा कट घातल्यानंतर देखील आपलं हे मिश्रण घट्ट आहे म्हणून यात गरम पाणी घालायचं आहे. इथं मी सध्या एक लिटर गरम पाणी घातलेलं आहे. बाजूच्या बर्नरवर पाणी उकळत ठेवायचं, उकळतच पाणी घालायचं, मग अगदी रस्स्याला मस्त तेलाचा तवंग येतो. मिसळचा कट पातळच असतो, त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. जर मिसळचा रस्सा दाटसर वाटत असेल तर अजून थोडं पाणी घालायचं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मटकी शिजवताना आपण मीठ घातलं होतं, मटकीची भाजी केली तेव्हाही मीठ घातलं होतं आणि बटाट्याच्या भाजीत देखील आपण मीठ घातलं आहे. त्या अंदाजानेच इथं मीठ घालायचं आहे. एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया. बघा, मी इतका सैलसर मिसळीचा कट तयार केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि याला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून सात ते आठ मिनिटं हा कट छान शिजवून घेणार आहोत. म्हणजे सगळे मसाले अगदी छान व्यवस्थित शिजले जातील आणि मिसळचा कट चवीला अप्रतिम लागेल. मिसळचा कट मी सात ते आठ मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेतला. त्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता तर्री किती छान आलेली आहे. तर्रीला रंग देखील सुरेख आलेला आहे. संपूर्ण घरभर सुगंध दरवळत आहे. आता आपला मिसळीचा कट तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातली की आपला गरम गरम मिसळचा कट सर्विंगसाठी तयार आहे. एक वेळ ढवळून घ्यायचा आहे. बघा, मिसळचा कट अगदी पातळ देखील नाही आहे किंवा अगदी दाटसर देखील केलेला नाही आहे. बघा, रंग किती सुरेख आलाय.
गरम गरम मिसळ सर्व करूया. मिसळ सर्व करूया. एका प्लेटमध्ये बटाट्याची भाजी घेतली, मूठभर फरसाण घालायचा, आपण तयार करून घेतलेली मटकीची उसळ घालायची आणि तुम्हाला हवा तितका मिसळचा कट घालायचा. रंग बघा किती सुरेख आलाय आणि वरून थोडीशी तर्री घालायची. बघा आहे की नाही आपली झणझणीत मिसळ. वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि एक वाटीभर मिसळचा कट, एक वाटी दही, दही ताक तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, बारीक चिरलेला कांदा, दोन लादीपाव. खरं तर कोल्हापुरी मिसळसोबत ब्रेड सर्व करतात, पण मला ब्रेड आवडत नाहीत म्हणून मी पाव सर्व केलेत. एक लिंबाची फोड, मटकीची उसळ आणि खारी बुंदी. मस्त झणझणीत अशी आपली मिसळ थाळी तयार आहे. अशाच पद्धतीने ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.